जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि भाऊ तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. आज तीन मार्च दोन हजार चोवीस आणि सकाळचे सात वाजले आणि जे पाठीमागे मार्केट बघताय ते खोरीफाटा मार्केट आहे, टोमॅटो मार्केट. तर आजचे वीस किलोसाठीचे काय रेट आहे ते बघणार आहोत आणि ते बघण्यासाठी कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर आजचं वातावरण थोडं ढगाळ वातावरण झालं आहे मित्रांनो, पाऊस येण्याची गॅरंटी नाही, पण एक वातावरण ढगाळ आहे आणि परिस्थिती काय आजची बाजारभावाची ती बघू आणि शेतकऱ्यांना पण भेटू, काय म्हणतात, त्यांची काय म्हणणं आहे, सध्या तरी प्लॉटची काय परिस्थिती आणि किती दिवस चालते प्लॉट वगैरे ते सर्व बघण्यासाठी शेवट कंटिन्यू राहा. आणि चला जाऊया, बघूया आजचं काय परिस्थिती मार्केटची. तर अशी मार्केटची परिस्थिती आहे. तिकडं ज्यूससाठी खाली होतोय माल आणि त्या साईडला इथे चांगल्या क्वालिटीचा माल खाली होतोय त्या गाड्यांवरती. तर तिकडं जाऊन बघू काय रेट चालू आहे. बाकी मार्केटची कंडिशन अशी सध्या परिस्थिती संपतच म्हणजे संपतच आले सगळे, दोन तीन गाडी चालू आहे. तर तिथं काय रेट चालू आहे ते पण बघू. आणि वातावरण इकडं एकदम जबरदस्त आहे, म्हणजे आज आहे ढगाळ वातावरण पण सगळे डोंगर वगैरे, तर एक नंबर मार्केटची जागा आहे. बघू रेट काय आज आपलं, काय भाव दिला हो चांगला?
शंभर रुपये.
शंभर रुपये. ज्यूस
बाकी ज्यूस आहे.
ज्यूस पण त्याच भावात गेले. कोणती व्हरायटी?
विरांग आहे दहा सत्तर.
विरांग काय शंभर रुपये गेला का?
हा,
आणि दहा सत्तावन्न
शंभर रुपये.
एकच भाव आहे. कोणत्या गावचे?
कुंडा
कुंदाने,
कुंडा ना
कुंडाना.
ये ना काडी घे.
किती दिवस चालतील प्लॉट अजून?
हा, महिनाभर चालते ना.
प्लॉट किती दिवस चालतील?
महिनाभर चालणार आहेत प्लॉट आणि भाव काही भेटू राहिला नाही आणि कष्ट तर भरपूर होऊ राहिला.
हां,
आम्ही कष्ट भरपूर आहे, त्याच्यामुळे सगळा शेतकरी जाम करून टाकले.
कष्ट भरपूर आहे भाऊ. किती कॅरेट आहे आज?
आज एकशे तीस दीडशे जाळ्या असतात आज.
दीड एकशे.
आबोना कुंडाना शेत आहे.
ह्याच्या अगोदर काय भाव गेलेत?
याच्या अगोदर दीडशेपर्यंत गेली, त्याच्यावर काहीच गेली नाही,
चांगला भाव भेटला होता का नाही सुरुवातीला?
काहीच भेटलं नाही भाव.
कमी भाव झाला तेव्हा चालू झाले.
हा, तेव्हा चालू झालं.
Okay okay.
आणि खर्च तर खर्च लई झाला आमचा
काय एकरी किती खर्च झाला असेल अंदाजे?
एकरी
किती झाला असेल?
तरी सत्तर सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये खर्च झाला.
सत्तर ऐंशी धरून घ्यायचं एकरी खर्च.
हां,
पावसाळी प्लॉट होते का नाही?
पावसाळे पण होते ना.
पावसाळी नव्हते तेव्हा सापडला असेल मार्केट नाही?
हां, तेव्हा मार्केट सापडला होता, पण ते माशी राहते ना, तिला त्रास देत, फळ जाम झालं, फवारा मारून मारून जाम झालं एकदम.
हां हां, फळ जाम झालं म्हणजे मार्केट भेटलं पण उत्पन्न नाही ते काढत तेवढं ॲव्हरेज रेट.
हं, हं, आवरेज नाही.
हळूहळू.
हे किती लावेल मग आता प्लॉट?
आता तरी एक एकर असेल.
एक एकर.
हं.
अजून एक महिना चालेल ना? एक दीड महिना.
अं, एक महिना आणि एवढी नाही चालेल पाणी, आता पाणी कमी झालं.
पाणी नाही का तिकडं?
पाणी नाही.
उन्हाळी प्लॉट नसतील मग तिकडं, फक्त पावसाळी हिवाळ्यामध्ये.
उन्हाळी नाही. हां.
कोणते जास्त कोणत्या व्हरायटी चालते ते?
आर्यमान चालते पावसाळ्यामध्ये.
हां, अरे म्हणा. आणि
आर्यमान आणि ते दहा सत्तावन्न.
आत्ता कोणते म्हटले?
आता विराने आणि हे ते वराठी माहीत नाही मला, पण हे विरान माहीत.
हां, बिरांग आणि दहा सत्तावन्न वाटतं.
आणि दहा सत्तावन्न, दहा सत्तावन्न आहे आणि विरान आहे.
अलंकारण ते नाही का अलंकार?
अलंकार नाही.
ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद.
हां.
तर अशी परिस्थिती मित्रांनो मार्केटची जवळपास एकदम डाऊन झालेली आहे. आणि जे आता शेतकऱ्यांची आपण बघितली मुलाखत, एकदम म्हणजे शेतकरी पण नाराज झाले, कारण मार्केटच नाही आहे. चांगल्या मालाला पण आता सध्या शंभर दीडशे रुपये, दीडशेसुद्धा लई होते, अशी परिस्थिती मार्केटची. बाकी मार्केट डाऊन होण्याचं कारण असं की उन्हामुळं जास्त माल आवक वाढली, म्हणजे आत्ता तरी मार्केटमध्ये दिसत नाही की लोकलचा विषय नाही आहे, म्हणजे आपलं आउट ऑफ म्हणजे दुसऱ्या राज्यांमध्ये जो माल सप्लाय व्हायचा तिथं जात नाही माल, कारण तिथला प्रॉपर लोकलचा माल चालू आहे, त्यामुळं मार्केट डाऊन आहे. बाकी आपलं हा जो माल इथला जातोय खोरीफाटा मार्केटचा, तो जर लोकलच जातोय, जसा मुंबई असेल, इकडं गुजरातच्या आसपास असेल, तर या लोकल मंडीमध्ये जातोय, त्यामुळं जास्त बाहेर जात नाही, त्यामुळं मार्केट वाढण्याचे काही चान्सेस दिसत नाही सध्या तरी. पण अशी मार्केटची परिस्थिती जी खोरीफाटा मार्केट इथलं मार्केट आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सध्या मार्केटची जी परिस्थिती आहे ती सुधरल असं पण वाटत नाही. आणि भरपूर शेतकऱ्यांचे प्लॉट आता संपतच आले पंधरा वीस दिवसामध्ये. जे आत्ता शेतकरी माल घेऊन येत आहे त्यांचे प्लॉट संपून जातील आणि जे शेतकऱ्यांचे नवीन प्लॉट आहे त्यांचे चालू आहे, पण सध्या मार्केट नाही अशी परिस्थिती आहे. बाकी अजून पण भरपूर शेतकऱ्यांचे माल येत आहे, म्हणजे जे लास्टचे खुडे चालू आहे सध्या, बारीक पडलेला माल आहे, काहींचा चांगला पण आहे, पण रेट नसल्यामुळं ज्यूससाठी ते चांगला पण माल या भावात दिला जातोय. जसे आता हे ट्रॅक्टर लोडेड आहे, त्याच्यात जास्त चांगला पण माल आहे आणि बारीक पण माल आहे, इकडं ज्यूससाठी घेतला जातोय. आता हे शंभर सव्वाशे रुपयांनी दिलेला माल. अशी परिस्थिती सध्या मार्केटची. बाकी काही ठिकाणी चालू आहे पिकअप खाली व्हायचे कामं, पण तिकडं पण सेमच रेट आहे, जास्त काही विशेष नाही आहे. आल्या त्या भावात खाली करायचं काम चालू आहे सध्या. जे तुम्ही तिकडं बघता ट्रॅक्टर वगैरे पिकअप, तिकडं पण ज्यूससाठीच खाली होतोय.
आणि काही चांगला माल होतोय जो मुंबईसाठी ठिकाणी जातोय, भाईंदर, मीरा भाईंदर ठिकाणी जातोय. तर विशेष काही नाही, तो पण सेमच रेट शंभर, सव्वाशे, दीडशेपर्यंत. चांगली एकदम नवीन क्वालिटी असेल तर दीडशे प्लस, नाहीतर हीच रेंज चालू आहे सध्या तरी. आणि मार्केटमध्ये सगळेच म्हणजे असे चार पाच गाळे सोडले तर भरपूर मार्केट रिकामं झाले. घेणारे व्यापारी कमी, त्यामुळं मार्केट डाऊन झालं आहे. कॉम्पिटिशन नाही जास्त त्यांना. जे आहे ते सिलेक्टेड, ते लोकल माल सप्लायर, अशी परिस्थिती आहे. हे ज्यूससाठीचं, इकडं पण ज्यूससाठी आणि ज्यूससाठीचे जास्त व्यापारी मित्रांनो. तर तिथं तुम्हाला एक मोठा गंज दिसेल, तो पण ज्यूससाठी. इथं पण तुम्ही बघताय ज्यूससाठीचे आणि त्या साईडला पण एक ज्यूससाठीचे. असे एक दोन जर आईसर जर पॅकर जर ट्रान्सपोर्टचे सोडले, जे मुंबई आणि गुजरातकडे जातात ते जर सोडले तर बाकी सगळे ज्यूससाठीच चालू आहे. आणि ज्यूसचे रेट सत्तर ऐंशीपासून चालू होता क्वालिटीनुसार. अशी परिस्थिती मार्केटची. बाकी मित्रांनो, तुमच्या एरियामध्ये कसं आहे मार्केट ते पण कमेंटमध्ये सांगा. जे आता मी मार्केट दाखवलं ते दिंडोरी तालुक्यातलं मार्केट आहे, जे की नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. आणि इथं रेट खूपच डाऊन आहे. म्हणजे जवळपास ॲव्हरेज रेट बघितले मी मार्केट महाराष्ट्राचे, तर ॲव्हरेज रेट सेमच आहे, जास्त काही फरक नाही आहे. काही ठिकाणी असू शकतं जे सिटीमध्ये दहा वीस रुपयाचा फरक. बाकी जे रुरल एरिया आहे, ग्रामीण भागातले जे मार्केट आहे तिथं मार्केटमध्ये अशीच परिस्थिती सध्या तरी. आणि मार्केट वाढेल अजून पंधरा वीस, म्हणजे अजून महिनाभर तरी वाढेल याची काही गॅरंटी वाटत नाही. बाकी व्यापाऱ्यांचं म्हणणं पण त्याचे की सध्या मार्केट वाढू शकत नाही आहे, मार्केटची रे परिस्थिती हीच राहणार आहे. आणि एक महिन्यानंतर कळेल मित्रांनो, कारण भरपूर शेतकऱ्यांचे प्लॉट संपून जाणार आहे इकडे महाराष्ट्रामधले आणि नवीन पण चालू होतील. असं नाही की संपले म्हणजे विषय संपून जाणार आहे. नवीन उन्हाळी प्लॉट पण भरपूर शेतकऱ्यांचे आता रेडी होणार आहे, पंधरा वीस दिवसामध्ये चालू होणार आहे, असे पण शेतकऱ्यांचे प्लॉट आहे. बाकी बघू आता भविष्याचा आपण अंदाजा नाही लावू शकत मार्केट काय राहील, पण सध्याची जी परिस्थिती आहे ती अशी मार्केटची परिस्थिती आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आपल्या शेतकरी मित्रांना. आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.